इयत्ता तिसरी परिसर अभ्यास आपला आहार.
चला जेवायला बसू पण राजू दिसत नाही तो नेहमी तर सगळ्यांच्या आधी हजर असतो. त्याला थोडा ताप आहे. मगाशीच मी त्याला मऊ दही भात दिला होता. आता जरा त्याचा डोळा लागला आहे. मग झोपू दे त्याला. आपण जेवायला सुरुवात करायची का?
लगेच बसूया. मला खूप भूक लागली आहे. आज शाळेत लंगडी मॅच होती. मी मॅच खेळून आले आहे.
य ए बैस लगेच.
आई कोबीची भाजी कशाला ग केलीस? मला आवडत नाही. माहीत आहे ना तुला? नको ग बाई मला.
ताई असे बोलू नये. बाळ प्रकृती धडधाकट राहायला हवी की नको? मग सगळे पदार्थ नको का खायला? आणि ताटात काहीही टाकायचे नाही.
बरोबर आहे. बाई नेहमी शाळेत हेच सांगत. मी ताटात भाजी राखणारच नव्हते.
आता कसे शाड्यासारखे बोललीस?
बाबा हे काय? तुम्ही एकच भाकरी घेतली. तुमचे पोट कसे भरणार?
तो कचेरीत बैठे काम करतो, त्याला भूक कशी लागणार? आम्ही अंगमेहनतीची कामे करत होतो. एका वेळी चार चार भाकऱ्या फस्त करायचो. पण आता माझे वय झाले आहे. पहिल्यासारखी भूक लागत नाही.
मला सुद्धा अलीकडे भूक लागत नाही. हो ना, सासूबाईंचे जेवण किती कमी झाले आहे. सासूबाई तुमच्यासाठी अर्धी भाकरी कुस्करून दुधात कालवून ठेवली आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.